नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता आठवी गणितावर आणि गणिताचं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे परिमेय आणि अपरिमेय संख्या, यामधला सराव संच एक पॉईंट तीन आज आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन वर चर्चा केलेली आहे. त्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे. तर चला वळूया सराव संच एक पॉईंट तीन कडे. पण त्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. चला जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. भाऊ याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाहीये, फक्त आणि फक्त भागाकार करायचा आहे, भागाकार आला पाहिजे. ओके, तर बघा बघा भागाकार करत असताना जर नऊ भागिले सदतीस, भाऊ सदतीसचा पाडाच पाठ नाही, डोक्याला ताप आहे, बापरे बाप, डोक्याला ताप. सदतीसचा पाडा या ठिकाणी मी इथं तयार करून घेतलेला आहे. असा सदतीसचा पाडा माहिती पाहिजे मित्रांनो. हा पाडा जर माहिती नसेल तर आपल्याला कसं येणार, मग तयार करायचा पाडा बाजूला. आता दशांश रूपात लिहा म्हणजे जवळपास सदतीसने भागायचं नऊला, सदतीसने कोणाला भागायचंय नऊला, सदतीसने भागायचं नऊला. ओके, सदतीसने नऊला भागा. आता सदतीसच्या पाड्यात नऊ येतात का? नाही बाबा, नऊ येत नाही. मग इथं शून्य घ्या आणि वर एक शून्य आणि पॉइंट घ्या. ओके, आता सदतीस दुने चौऱ्याहत्तर, मग इथं घ्या सदतीस दुने चौऱ्याहत्तर घ्या, नव्वद तर येत नाही. नव्वद मधून चौऱ्याहत्तर गेले बघा, दहातून चार गेले सहा, चाराला एक, म्हणजे इथं सोळा राहिले. ओके, आता परत एक शून्य घ्या, सोळा राहिले, एक शून्य घेतला, एकशे साठ येतात का? नाही. तर एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पंच्याऐंशी एकशे साठ पेक्षा मोठी संख्या आहे तर अठ्ठेचाळीस. बघा सदतीस चोक एकशे अठ्ठेचाळीस, मग इथं लिहा सदतीस चोक एकशे अठ्ठेचाळीस. एकशे साठ मधून एकशे अठ्ठेचाळीस गेले, किती राहिले बाबा? बारा. ओके, मग परत एक शून्य घेतला, एकशे वीस येतात का सदतीसच्या पाड्यामध्ये? नाही, तर एकशे अकरा येतात. सदतीस त्रिक एकशे अकरा, एकशे वीस मधून एकशे अकरा गेले नऊ, मग शून्य, परत सदतीस दुने चौऱ्याहत्तर, म्हणजे आता परत हे शून्य पॉईंट दोन चार तीन दोन चार तीन येत राहणार. मग आपण इथं असं लिहू की बाबा नऊ छेद सदतीस बरोबर, इथं वजा बाकी वाटलंच तर करून द्या, इथं सोळा वगैरे काय येते ते सद बरोबर शून्य पॉईंट दोन चार तीन, याचं रिपिटेशन होतं, एक रेष मारून टाका. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला हा भागाकार करता आला पाहिजे, दशांश रूपात आपल्याला लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, आता इथे बघा अठरा छेद बेचाळीस, बेचाळीसचा पाडा येत नाही, पण एक लक्षात घ्या अठरा बेचाळीस कितीच्या पाड्यात येतात? सहाच्या, बरं का. आता सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, सहा सात बेचाळीस, म्हणजे आठ तीनाला साताने भागल्यावर जे उत्तर येईल तेच उत्तर अठराला बेचाळीसने भागल्यावरती येतं. म्हणून आपण काय करू, साताने भाग लावू तीनाला पहिलं. चला साताच्या पाड्यामध्ये सर तीन येत नाही, एक शून्य घेतला, शून्य पॉईंट सात चोक अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस गेले दोन, एक घेतला शून्य, सात दुने चौदा, वीस मधून चौदा गेले सहा, एक घेतला शून्य, साती आठी छप्पन्न, साठ मधून छप्पन्न गेले चार, एक घेतला शून्य, साता पाचा पस्तीस, चाळीस मधून पस्तीस गेले पाच, एक घेतला शून्य, परत साती साती एकोणपन्नास, पन्नास मधून एकोणपन्नास गेले एक, एक घेतला शून्य, सात एके सात, दहातून सात गेले तीन, एक घेतला शून्य, परत सात चौक अठ्ठावीस, म्हणजे परत आता चार दोन आठ पाच सात एक या संख्या परत येत राहणार आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण लिहू याचं उत्तर अठरा छेद बेचाळीस बरोबर शून्य पॉईंट चार दोन आठ पाच सात एक अशा प्रकारे याचं रिपिटेशन होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो काळजीपूर्वक भागाकार करायचा आहे, भाग लावायचा आहे व्यवस्थित. मी बाजूला होतो, तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. आता थोडंसं पुढे जाऊयात, पुढची गणितं बघू मित्रांनो. बघा भाग लावायचा आहे फक्त, काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावायचा. आता चौदा पाडा नसेल तर आरामात तयार करायचा, काळजी करायची नाही. आता इथं बघा या ठिकाणी चौदाला भाग लावाय, नवाने चौदाला भाग, सॉरी चौदाने नवाला आपल्याला भाग लावायचा बरं का. चौदाच्या पाड्यात नऊ येत नाही, शून्य घेतला आणि इथं शून्य पॉईंट घेतला. चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी, बरोबर. चौऱ्याऐंशी मोठ्यात मोठी संख्या आहे आणि अठ्ठ्याण्णव नव्वद पेक्षा मोठी आहे, म्हणून आपण लिहू चौदा सक चौऱ्याऐंशी. नव्वद मधून चौऱ्याऐंशी गेले किती राहिले सहा, एक घेतला शून्य. चौदाच्या पाड्यात साठ येतात का नाही, चौदा पंचे सत्तर, चौदा चोक छप्पन्न येतात, म्हणून इथं लिहा चौदा चोक छप्पन्न. आता साठ मधून छप्पन गेले चार, एक शून्य घेतला. चौदा दुने अठ्ठावीस करून टाका, चौदा दुने अठ्ठावीस, एकशे चाळीस मधून सॉरी चाळीस मधून अठ्ठावीस गेले बारा, एक शून्य घेतला. एकशे वीस येतात का नाही, एकशे बारा येतात, आठे चौदा आठे एकशे बारा. आता इथं एकशे वीस मधून एकशे बारा गेले आठ, एक शून्य घेतला. चौदा पंचे सत्तर, बघा चौदा पंचे सत्तर, ऐंशी मधून सत्तर गेले दहा, एक शून्य घेतला. परत अठ्ठ्याण्णव येतात बघा चौदाच्या पाड्यामध्ये, मग चौदा चौदा साती अठ्ठ्याण्णव, चौदा साती अठ्ठ्याण्णव, शंभर मधून अठ्ठ्याण्णव गेले दोन, एक शून्य घ्या. आता चौदा एके चौदा, एक दोन आणि एक शून्य घेतला, मग चौदा एके चौदा आणि अं, बघा चौदाच्या पाड्यात वीस येत नाही, मग चौदा एके चौदा करा. वीसातून चौदा गेले सहा, एक शून्य घेतला, बरोबर. आता एक शून्य घेतल्यामुळे काय होईल बाबा साठ, साठ येतात चौदाच्या पाड्यात नाही, मग चौदा चोक छप्पन्न. म्हणजे याचा आता परत हे काही गोष्टी रिपीट होतील, म्हणजे अशा प्रकारे इथं आपल्याला हा भाग देत राहायचा आहे. ठीक आहे, याचा मित्रांनो जर का तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकताय. बघा प्रत्येक गणित आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. बरीच मुलं या ठिकाणी नवीन दिसत आहेत आपल्या चॅनलवरती तर त्यांना एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर यानंतर आपण पुढची काही गणितं सुद्धा आपण बघणार आहोत. पुढचं गणित सुद्धा खूप आपल्यासाठी महत्वाचं आहे, प्रत्येक गणित या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट आहेत. ओके, हा येस. तर आता या ठिकाणी बघा, हा तर आता इथे आपण थांबूयात. आता इथे एकंदरीत लक्षात घेतलं घ्या तुम्ही, इथे चार आले म्हणजे इथं परत या एवढ्या भागाचं रिपिटेशन तुम्ही होणार आहे, इथपर्यंत लिहिलं तरी चालू शकतं. आता पाचाने एकशे तीन ला आपल्याला भाग लावायचा आहे. जरा एक मिनिट, सगळ्यांना व्यवस्थित दिसतंय का एकदा मी चेक करतो. ओके, पाचाने आता आपल्याला भाग लावायचा एकशे तीन ला, मग एकदम सोपं आहे, पाचाने भाग लावा एकशे तीन ला, पण ते वजामधलं आहे, लक्षात घ्या. बघा पाच दुने दहा, दहा दहातून दहा गेले शून्य आले, वरून आले तीन, परत पाच शून्य शून्य, तीनातून शून्य गेले तीन. ओके, आता पाचाच्या पाड्यामध्ये परत तीन येत नाही, तर एक शून्य देऊ, वर एक पॉईंट देऊ, पाच सक तीस आले, तीसातून तीस गेले शून्य, म्हणजे इथं उत्तर किती येणार आहे वीस पॉईंट सहा, पण वजा वीस पॉईंट सहा या ठिकाणी आपल्याला असं उत्तर लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येऊ शकतं. तर एकदम सोपा आहे मित्रांनो, काही एवढा अवघड नाही, फक्त वजामध्ये लिहायचं लिहायला विसरू नका, कारण अधिक लिहिलं तर आपलं उत्तर चुकू शकतं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. आता या ठिकाणी अजून एक प्रश्न असेल मला तर वाटतं, एक दोन प्रश्न असू शकतात. हे बघा एकच शेवटचा प्रश्न आहे मला तर वाटतंय, पाचवा, आणि त्याच्यानंतर मग आपला पुढचा सराव संच मला असं वाटतं असेल, एकदा चेक करू आपण. ठीक आहे, येस. शेवटचा प्रश्न, तेराने भाग लावायचा अकराला. बघा आता तेराने भाग लावायचा आहे अकराला, अकराला भाग लावा, पण वजामध्ये उत्तर लिहायचं. बघा तेरा शून्य, इथं एक शून्य द्या, पॉईंट द्या, एक शून्य देऊन एक पॉईंट दिला. तेराच्या पाड्यात आपल्याकडे एकशे दहा येतात का बघा, तेराच्या पाड्यामध्ये एकशे दहा येतात का? तेराचा पाडा जर माहित नसेल तर ते लिहा, तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पंचे पासष्ट, अठ्ठ्याहत्तर, एक्क्याण्णव, एकशे चार, एकशे सतरा आणि एकशे तीस. ठीक आहे, तर हा तेराचा पाडा लिहिला. आता तेराच्या पाड्यात एकशे दहा येतात का? नाही, तर एकशे चारच येतात. किती बाबा? तेरा अठ्ठे एकशे चार, तेरा अठ्ठे एकशे चार, एकशे दहातून एकशे चार गेले सहा घेतले, एक शून्य आले. ते आता बघा तेरा त्रिक एकोणचाळीस किंवा तेरा चौक बावन्न या ठिकाणी आले, तेरा चौक बावन्न, साठ मधून बावन्न गेले आठ, एक शून्य घेतला ऐंशी. बघा या ठिकाणी किती येतात? तेरा सक अठ्ठ्याहत्तर, मग इथे लिहा तेरा सक अठ्ठ्याहत्तर, ऐंशी मधून अठ्ठ्याहत्तर गेले बाबा माझ्याकडे आले दोन, एक शून्य घेतला, तेरा एके तेरा, वीसातून तेरा गेले सात, एक शून्य घेतला, तेरा पंचे पासष्ट, त्याच्यानंतर सत्तर मधून पासष्ट गेले पाच, एक शून्य घेतला, तेर त्रिक एकोणचाळीस, मग इथे येतील तेरा त्रिक एकोणचाळीस, पन्नास मधून एकोणचाळीस गेले अकरा, परत हे अकरा आले, एक शून्य घेतला, एकशे दहा, तेरा अठ्ठे एकशे चार लिहू आपण, तेरा अठ्ठे एकशे चार आणि शंभर एकशे दहा मधून एकशे चार गेले सहा राहिले. म्हणजे इथं तुम्हाला हे रिपिटेशन होणार परत, कशाचं? चौऱ्याऐंशी एकसष्ट त्रेपन्न. मग इथं उत्तर लिहिताना आपण लिहू वजा अकरा छेद तेरा बरोबर वजा वजा शून्य पॉईंट चौऱ्याऐंशी, हे आता रब करू आपण, चौऱ्याऐंशी एकसष्ट त्रेपन्नच्या डोक्यावर अशी एक रेष मारा. एकंदरीत अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. एकदम सोपा प्रश्न होता, फक्त भागाकार करायचा आहे, बाकी काय नाही करायचं, व्यवस्थित भाग लावायचा आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट चार वर चर्चा करूयात, म्हणजे शेवटचा आपला सराव संच आहे या प्रकरणातला. तर तुर्तास इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.